हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. 15 ऑगस्ट आहे, सगळ्यांनाच शुभेच्छा. dahavi-अच्या सेटवर आहे. इथे एक आज मी एक नवीन काहीतरी उपक्रम करणार आहे. मी समजा तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला एका दिवसासाठी पंतप्रधान करते, तर तुम्हाला या देशात काय बदलायला आवडेल? तुमचं उत्तर काय असेल? थोडं डिफिकल्ट आहे, राईट? पण I know की सगळ्यांचीच उत्तरं काहीतरी रेडी असतील. तर मी सेटवर सगळ्यांनाच विचारणार आहे की जर एका दिवसाचं पंतप्रधान केलं तर त्यांना काय बदलायची इच्छा आहे. तर चला, आणि तुम्हाला काय बदलायची इच्छा आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी एका दिवसाचं तुम्हाला पंतप्रधान केलं किंवा एका दिवसासाठी तुम्हाला हा चान्स दिला की तुम्हाला या देशात एक सिस्टीम बदलायची आहे, तर नितीन काय डिसिजन घेईल?
बरेच लोक असे आहेत की बेघर आहेत, त्यांना स्वतःचं काही नाही आहे. जर शक्य झालं तर त्या लोकांसाठी खूप काहीतरी करेन. बाकी ऑल ओव्हर चांगल्या लोकांसाठी किंवा जे वेल एज्युकेटेड आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या सगळ्या गोष्टी सेट करून घेतल्याच आहेत खरं.
जर या देशात एखादी गोष्ट जर मी तुला सांगितली की ही बदलायची आहे किंवा तुझ्याकडे सत्ता आली तर तू कोणती गोष्ट बदलशील?
खरं तर मी बदलणार नाही, पण एखादी गोष्ट वाढवायची म्हटलं तर मी आत्ता तुम्ही बघाल तर लाडकी बहीण योजना आहे, तर मी लाडका भाऊ योजनासुद्धा आणेन, कारण त्याचा फक्त मुलींनाच फायदा होतोय, भावांचं काय, म्हणून मी लाडका भाऊ योजना आणेन.
पण असे काही भाऊ आहेत ज्यांनी मुलगी बनवून पण ही योजनेचा लाभ घेतलाय.
नाही, मग त्यांच्यासाठी काय नाही करू शकत, <laughs> मी नाही करणार आहे ते कधी.
जे आत्ता मुलींवरती रेप होतात किंवा त्याच्यावरती जो काय आवाज उठवत नाही, तर त्या सगळ्यावरती मी एक कडक कायदा किंवा त्या सगळ्यासाठी एक आवाज उठवेन बस.
मी जर पंतप्रधान झालो नाही का दिवसापुरता का होईना पण झालो ना, भारतात जे काळधंदा आहे का नाही त्याच्यावर सक्त बंदी आणेन.
मी जर पंतप्रधान झालो तर बारकी पोरं जे उपासमारीने मारतात, रस्त्यावर भीक मागतात, त्यांना एक वेळचं अन्न देईल आणि त्यांची काळजी घेईल.
मी जर पंतप्रधान झालो तर मी ज्या मुलांना शिकायचंय पण त्यांच्याकडे शिकण्यासाठी पैसे नाही आहेत त्यांच्यासाठी खूप सवलती उपलब्ध करून देईन आणि त्यांना शिकण्याची संधी देईन.
मला या देशात काय बदलायचं असेल तर मी जात धर्म हा प्रकारच ठेवणार नाही. सगळे एकतेनं आणि समानतेनं राहतील.
तसं बदलण्यासारखं खूप काही आहे, पण मी निसर्गप्रेमी आणि प्राणीप्रेमी आहे. त्यामुळं प्राण्यांच्या विरोधात जे कायदे निघालेत आता की त्यांना जबरदस्ती कोंडून वगैरे ठेवलं जातंय. ॲक्च्युली आपण त्यांच्या एरियात राहतो, ते आपल्या एरियात राहत नाहीत. पहिल्यांदा तर मी ते सगळे कायदे बदलेन आणि त्यांना त्यांचा हक्क मिळवून देईन.
तर आता आमचे मॅम तर नाही आहे, त्याच्यामुळे मी कंटिन्यू करते. चला आज जाऊया, बघूया काय म्हणतायत आता. तर माझा प्रश्न असा आहे की जर तू एका दिवसासाठी पंतप्रधान झालास तर तू या देशातलं काय बदलणार?
खरं एवढं मला माहीत नाही की पंतप्रधानांच्या हातात काय पावर असतात, पण जर जातपात जर असेल बदलणं तर मी नक्की बदलेन.
खूप छान उत्तर दिलेलं आहे त्याने. आता आपण जाऊयात, हे आबा आहेत आपले, तुम्हाला माहितीच असेल, त्यांना विचारूया. आबा आणि नाना, जर तुम्ही एका दिवसासाठी पंतप्रधान झाला आपल्या देशाचे तर तुम्ही दोघं काय बदलाल? पहिले नाना.
ज्या गोष्टी आत्ता होत आहेत किंवा व्हायला पाहिजेत याच्यावर सारासार विचार करेन आणि ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करेन.
आबा?
सध्या जे वातावरण आहे आपल्या देशामध्ये सुरू जे आहे इनसिक्युरिटी, तर त्याचं कुठेतरी लोकांना त्याच्यापासून संरक्षण मिळालं पाहिजे, ते मी करीन. लोकांच्या हक्कासाठी, न्यायासाठी 100% प्रयत्न आणि हा देश संविधानावर कसा चालेल यासाठी प्रयत्न करेल 100%.
ह्या देशात जे जातीपातीवरून जे राजकारण होतंय ते पहिलं बंद करेन, कारण माणूस माणूस राहिला नाही आहे, जातीमध्ये तो विभागला गेला आहे, ते पहिलं बंद करेन आणि माणसाला माणूस म्हणूनच बघेन.
एक दिवसाचा पंतप्रधान झालो तर मुंबई असू दे, पुणे असू दे, सातारा असू दे, त्यामध्ये खड्ड्यांचे खूप प्रॉब्लेम आहेत, तर खड्डे सुधरेन मी.
मला जर या देशात काही बदलायचं असेल तर मी आजकाल जे सायबर क्राईम जे वाढलं आहे त्याच्यावरती ठोस कायदा निर्माण करेन.